नमस्कार, डिजिटल न्यूज 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. भाजपाला कमळावरती बाईच पाहिजे, राणांना उमेदवारी मिळाल्यावर अडसूळ बिथरले. भाजपाने अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपाकडून ही उमेदवारी जाहीर होताच अमरावतीच्या जागेवरून महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे. शिंदे गटाचे आमदार बच्चू कडू आणि माजी खासदार अनंतराव अडसूळ यांचाही उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही विरोध कायम आहे. आनंदराव अडसूळ यांनी तर निवडणूक लढवण्याची घोषणा करून राणांविरोधात दंडच थोपटले आहे. त्यामुळे एकीकडे बच्चू कडू आणि आनंदराव अडसूळ यांचं आव्हान, त्यामुळे राणांना निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. नवनीत राणांना अमरावतीतून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनंतराव अडसूळ यांनी प्रतिक्रिया दिली. अडसूळ म्हणाले की, नवनीत राणांच्या विरोधात सगळेच आहेत. बडनेराही तिला मतदान करेल की नाही हा प्रश्न आहे. दरम्यान त्यांचा प्रचार करावा की नाही याबाबत आम्ही त्यांना आधीच उत्तर दिले आहे, असे अडसूळ यांनी सांगितले आहे. त्या निर्लज्ज आहेत, कुठलंही वक्तव्य करतात, पण आम्ही आमची लाज शरम विकली नाही, स्वाभिमान विकलेला नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आमच्या जीवावर आम्ही निवडणूक लढायचं म्हटलं तर आम्ही लढू शकतो आणि लढणार पण. मी उमेदवार देणार नाही तर मीच उभा राहणार आहे. यावर शिंदेच्या शिवसेनेतून उभे राहणार का, यावर अर्थातच असे उत्तर अडसूळ यांनी दिले आहे. जसे आढळराव पाटील यांनी तिघांच्या संमतीने राष्ट्रवादीतून प्रवेश करून उमेदवारी घेतली होती, शक्यतो मी तसे उभे राहीन. तसेच नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा त्यांनी लक्षात घेतला पाहिजे होता. उद्या त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि निकाल लागला तर काय होणार आहे, असा सवाल देखील अडसूळ यांनी उपस्थित केला. तसेच माझ्या नावाचा भाजपाला विरोध नव्हता, त्यांना कमळावरती बाईच पाहिजे होती, असा हल्ला देखील अडसूळ यांनी चढवला होता.